नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पी एच व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आमची खूप चांगली रील कंटेंट तुम्हाला बघण्यास मिळणार आहे. तर आजच नाही, ते रील तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, पण त्याआधी आम्ही आता आज शूट करणार आहोत. तर एक तुम्ही युवा नेता पाहिला असेल, युवा नेता आणि युवा नेता म्हणजे दोन्ही युवा नेत्यांमध्ये जो होणारा संवाद जो आहे आणि त्यांची जी जुगलबंदी जी कशी असते ती जुगलबंदी आम्ही आमच्या रील कंटेंटद्वारे तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि आजच शूट आम्ही ते करणार आहोत. तर काका थोडेसे बाहेर गेले असल्यामुळे आता आम्हाला दुपारी रील शूट करता येणार नाही आहे, तर आम्ही संध्याकाळी शूट करणार आहोत आणि खूप धमाल मजा येईल. आणि आम्ही रील शूट करत असताना काय काय मजा करतो किंवा कशा पद्धतीने आम्ही कंटेंट तयार करत असतो किंवा शूट कसे घेतो आणि या सर्वांचा आनंदही आम्ही तुम्हाला आमच्या ब्लॉगमधून दाखवणार आहोत. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, आमचा ब्लॉग पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळेल. आणि चला तर मग भेटूया आपण आमच्या या व्लॉगमध्ये. मित्रांनो, फायनली आमचं शूटचं टायमिंग आता जवळ आलेलं आहे. तर हे बघा, आता मी एक युवा नेता म्हणून चाललो आहे. हे बघा, हे सोन्याचे चेन वगैरे, तसेच हे बघा हे अंगठ्या हातात, हातामध्ये कडा आणि तिथे गेल्यानंतर आता एक चांगली नामाटी वाढायची. तयार झालो मग युवा नेते. आणि आता डायरेक्टर साहेब येत आहेत सांगलीवरून, त्यांचं काहीतरी काम होतं त्यामुळे ते गेले होते आणि आता ते आलेले आहे. त्यांनी मला फोन केला होता, मग आता मी जस्ट आवरून चाललो आहे. तर आपण भेटूया आता आमच्या सेटवरती. ओके, असं नाराज काय तुम्ही?
मग काय नाचू?
हा, बरोबर बरोबर. ते सगळे बरोबर ना? येस, करा.
आतापासून तुम्ही आमच्या पक्षाचा प्रचार करायचा बरं का. आणि फायनली आजचं जे शूट आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि खूप मजा आली. आज आम्ही चार कंटेंट शूट केलं आणि शूट करत असताना खूप मजा आली. आणि आपण भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. आणि आमचे व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला येतीलच, मग तुम्ही ते पाहू शकता. इंस्टाग्रामवरती पण पाहू शकता, आमच्या व्हॉट्सअपचे स्टेटस पण पाहू शकता आणि आमच्या पी एच जे vlog या चॅनलवरती पण तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना आमचे व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आमचे पुढील व्हिडिओ पाहण्याचा आनंद घेता येईल. तर धन्यवाद.